The Daily Update News.
यवतमाळ शहरात अवैध धंदे फोफावली, पोलिसांच्या कारवाई नाममात्र, संवेदनशील यवतमाळला अवैध धंद्यांना अलाऊत. यवतमाळ शहराच्या विविध भागात मटका जुगाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. युवांसह वयोवृद्ध मोठ्या प्रमाणात या मटकाच्या आहारी गेले आहे. याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावरही होत असून कर्जबाजारीपणाचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. या खेळामध्ये खेळणारे कंगाल होत आहे तर खेळवणारे मालामाल होत आहे. सर्वसामान्य नागरिकांना कुटुंबातून उद्ध्वस्त करणारा हा मटका जुगार यवतमाळ शहरात राजरोसपणे सुरू आहे. शहरात मटका जुगार, भिंगरी व अवैध दारू विक्री असे अनेक धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खुलेआम सुरू असून पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष याकडे होत आहे. या व्यवसायाला बळ देत आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या लक्षात का येत नाही हे सुद्धा पाहणे अपेक्षित आहे. विधानसभेत गाजला जुगाराचा व वसुलीबाज पोलिसांचा प्रश्न. यवतमाळ शहरातील जुगाराचा व वसुलीबाज पोलिसांचा प्रश्न विधानसभेत गाजला असताना सुद्धा कुठल्याही कारवाया झाल्या नाही. त्यामुळे अवैध धंद्यांना वरिष्ठांचे पाठबळ दिसून येत आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी अवैध धंदे खपवून घेणार नाही अशी तंबी दिल्यानंतरही यवतमाळ शहरात खुलेआम जुगार अड्डे व भिंगरी सुरू आहे. संवेदनशील असलेल्या यवतमाळ शहरात आज खुल्या मटका काउंटर सुरू झाला असून यामध्ये अवधूतवाडी पोलीस स्टेशन, शहर ग्रामीण पोलीस स्टेशन व लोहारा पोलीस स्टेशन हद्दीत खुलेआम मटका जुगार काउंटर सुरू झाले आहे. तसेच आठवडी बाजारात पुन्हा एकदा मटका भरू लागलाय. शनी मंदिर चौकात भाजी मंडी थेट अतिक्रमण करून तर त्यांचे बांधकाम करून यामध्ये काउंटर सुरू आहे. तसेच गोधनी रोडवर मटका सुरू आहे. अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत मटक्याचे चार ओपन काउंटर सुरू आहे. शहर पोलीस स्टेशन हद्दीत या भागात सुद्धा हा व्यवसाय सुरू आहे. प्रतिनिधी सय्यद माती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.